माझी AMH value 0.5 होती आणि त्यात मधुमेहही होता आणि मी सतत IVF करून कंटाळले होते. वारंवार शरीराला त्रास होत होता. मी रोहती आयुर्वेदकडनं उपचार घेत होते. काही दिवसातच मला गर्भधारणा झाली. मी पल्लवी कोकाटे, मुंबईची एक डायबिटिक पेशंट. मी रोहती आयुर्वेदमध्ये उपचार घेताना माझे वय 38 वर्ष होते. माझी AMH value 0.5 होती आणि त्यात मधुमेहही होता आणि मी सतत IVF करून कंटाळले होते. वारंवार शरीराला त्रास होत होता आणि मूल कन्सिव्हही होत नव्हते. त्यामुळे मला मानसिक तणावही खूप येत होता आणि काय करू आणि काय नाही असं कळत नव्हते मला. तितक्यातच मी रोहती आयुर्वेदची जाहिरात फेसबुकवर पाहिली आणि मग मी रोहती आयुर्वेदची माहिती घेऊन त्यांना संपर्क करून ठाणे इकडच्या कार्यालयात मी तज्ज्ञ डॉक्टरांना भेटली आणि त्यांनी माझे योग्य निदान केले व मला उपचार दिले. आयुर्वेदिक गोळ्या व काही पंचकर्म वगैरे करायला सांगितले, तर ते मी सर्व केले आणि त्या काही दिवसातच मला गर्भधारणा झाली. त्यामुळे गर्भधारणा झाल्याच्या नंतरही मी माझ्या मुलाची योग्य वाढ होण्यासाठी मी रोहती आयुर्वेदकडनं उपचार घेत होते आणि मूल सुदृढ व्हावं आणि त्याची वाढ बरोबर होऊन नॉर्मल डिलिव्हरी व्हावी म्हणून मी काही आयुर्वेदिक औषधांचे सेवन केले आणि बरोबर 9 महिने मी ट्रीटमेंट घेऊन सुप्रजनन करून एक सुदृढ बालकाला जन्म दिला. माझी AMH value 0.5 असूनही आणि मधुमेहासारखा गंभीर आजार असूनही रोहती आयुर्वेदने माझ्या सर्व आरोग्याच्या सर्व समस्त मात करून मला मातृत्व मिळवून दिले. त्यामुळे मी रोहती आयुर्वेद व त्यांचे डॉक्टर व त्यांच्या टीमला मनपूर्वक आभार देते. आणि मला असं वाटते की प्रत्येक जोडप्याने ज्यांना ज्यांना मूल होत नाही आहे त्यांनी रोहती आयुर्वेदकडून उपचार करून स्वतःचा फायदा करून स्वतःच्या जीवनाला मार्ग द्यावा. आता माझी 2 मुलं हीच माझं विश्व आहे.